मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण वडगावच्या मैदानात आलोय. 5 लाख रुपयाचं बक्षीस आहे. आजच्या मैदानामध्ये अनेक गाड्या पळाल्या, परंतु ज्या या गाडीसाठी जल्लोष झाला त्या गाडीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. बैल बघू शकताय तुम्ही, गेल्या वर्षी पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी सासवडकरांचा बादल. आज एवढ्या गाड्या पळाल्या, परंतु सामन्यात गाड्या उतरल्या, परंतु एक सुट्टी गाडी पळावली. आपल्या बरोबर प्रथम गाडी पळवणारे चालक आहेत, दादा आहेत, आप्पा ड्रायव्हर कारुंडी. आपण मस्त.
नमस्ते.
काय एक अनुभव आला मोठ्या मैदानात आज गाडी, आजचा काय जल्लोष आहे? आज पब्लिक बऱ्याच मोठमोठ्या गाड्यांकडे जातात, परंतु आज बादलच्या गाडीच्या भोवतीने सगळं पब्लिक पळत होतं किंवा गोळा झालेलं होतं.
बादल म्हणजे आता आज गाडी बी अशी चांगली गाडी पळाली. पायरा बी आता चालू हिंद केसरीचा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी होता.
रोमन.
रोमन होता वाटते ह्याचा आपला वाघवाडीचा.
हा हा
आणि आता आमचा सासवडचा बादल ह्यो बी गेल्या वर्षी हिंद केसरी, ह्या वर्षी बी टाकाटाकीत मार खाल्ला शेमीला. तसा सामन्याच्या निकालाच्या मापात होती, पण बॅड लक नाही आपल्याला मिळाला.
नाही.
गाडी झाला पायरा योगायोगानं. गाडी बी एकदम मस्त पळली, गाडी एकटीच पळली गटाला. शेमीला बी पळली गाडी, फुल ग्रुपनं पळली, काय अडचण.
मग आता फायनल साठी काय आहे तुमची?
फायनल साठी बी आहे आता अपेक्षा भरपूर आहे बादल कोण तर बादल देणार ही मला तर गॅरंटी आहे. कारण आदतपणापासून 100% नवीन वर्षात.
नक्की वर्षाचं पांग फेडणार मालकाचं. हा. बघा मित्रांनो, बैल बघू शकता थोडस सारखा एक आखीव रेखीव मजबूत बांध आणि अनेक बैल आवडते, त्यातला माझा पहिला हा आवडता बैल आहे. मागच्या मुलाखतीत मी सांगितलेलं, कारण बैल पळतोच तसा, दोन्ही खांदी पब्लिकनं ठाम पाहणारा बैल आहे. थोडस मालकांच्याकडे द्या. तुम्हाला मी व्हिडिओ एक काढलेला आहे मित्रांनो, दाखवतो की सगळी जण नाचतात, परंतु मालक संयमानं गाडी पळून आला तरी उभा राहिलेला होता.
नाही काढायचं.
तुम्हाला वाटलं नाही का जल्लोष करावा म्हणून?
नाही नाही.
हा?
डबल पुरंदर केसरी आहे ती. गॉगल आज पहिल्यांदा लाईफ मध्ये घातला, सकाळपासून. पहिल्यांदा.
आपा वाचलं सकाळपासून म्हणून घातलाय.
हा हा आज माझ्या मते तुम्ही एक नंबर करावा अशी अपेक्षा आहे मला.
आहे, अपेक्षा आहे.
हा.
बघू आता काय होते.
पोरांचं काय कोण बोलणार आहे का दुसरे? गाडी पळाली एकदम मनासारखी, म्हणजे सुट्टा निकाल घेतला एवढ्या मोठ्या मैदानात, काय आनंद आहे?
आनंद खूप झालाय, कारण की चांगल्या प्रत्येक बैल चांगली पडली.
हा.
त्यातून आपल्या बादलने म्हणजे सेमी चांगल्या फरकाने पास केलाय, त्यामुळे आनंद काय खूप झालाय.
फायनल साठी काय अपेक्षा आहे?
फायनल साठी आता आहे अपेक्षा, गुलाल झालाय हेच खूप आहे.
गुलाल पडलाय म्हणा आता. मित्रांनो, बघू शकताय अनेक सगळी त्यांची मित्रमंडळी या ठिकाणी आलेली आणि खरोखर एक नंबर आणि आता महाराष्ट्रात टॉपला पळतोय, परंतु का लोक पायरे. आज पुसेगावच्या हिंद केसरीची गाडी आहे रोमन, त्या रोमन बरोबर हा बादल पळाला आणि मित्रांनो, दोन्ही खांदी पब्लिकनं पळणारा जबरदस्त असा बैल आहे. या बैलाविषयी बोलल तेवढं कमीच आहे आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी पात्र झालेले आहे. आपण थोडस रोमनचं सुद्धा याला जोडून एक व्हिडिओ घेणार आहोत. पलीकडे रोमन बांधलेला आहे, त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. परत एकदा.
मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी रोमन आत्ता बादल बरोबर पळाला.